नमस्कार. सांगणे,बोलणे, म्हणणे. स्थळ ठाणे, पुणे, मुंबई. काळ पितृपंधरवडा 2025. यंदाच्या पितृपक्षात माझे आजोबा इकडे आले होते. इकडे म्हणजे ठाण्यात, पृथ्वीवर. कावळ्याच्या रूपात नव्हे, खरोखर. स्वर्ग आणि इकडच्या सरकारने लाडके पितर योजना सुरू केली आहे त्या अंतर्गत 15 दिवसांचा व्हिसा मिळाला त्यांना. सिनेमात कसे गांधीजी, शिवाजी महाराज येतात सध्याच्या काळात परत, तसंच. मी आपला आजोबांना सगळं दाखवत होतो, नाविन्य असलेलं सगळं काही. तेही कुतूहलाने बघत होते सगळं, मात्र सतत आपले त्यांच्या कानावर हात ठेवत आणि चेहरा वाकडा करत. मला वाटलं ध्वनी प्रदूषण वगैरेचा त्रास होत असेल. परवा मात्र गंमत झाली. आम्ही आपले असे चक्कर मारत होतो आणि शेजारी दोन मुली एकमेकींशी बोलत चालल्या होत्या. एक दुसरीला म्हणाली, मी त्याला बोलली, मग तो पण मला काय बोलला. आजोबांनी सवयीने कानावर हात ठेवले आणि उद्गारले, शिव शिव शिव, मिलिंदा, जातो बाबा मी स्वर्गात परत, ऐकवत नाही रे अरे हे बोलणं. आणि मग अनपेक्षितरित्या त्या मुलींना त्यांनी थांबवलं आणि त्यांना सांगायला सुरुवात केली. आजोबा म्हणाले, बोलणे, सांगणे आणि म्हणणे हे तिन्ही शब्द एकाच प्रकारच्या क्रियेशी संबंधित असले तरी ते समानार्थी नाहीत. हल्ली हा बोलण्याचा जो बोलबाला झालाय तो अतिशय चुकीचा आहे. मी काय सांगतोय ते कृपया लक्षपूर्वक ऐका. जरी क्रियाही एकच तोंडाने बोलण्याची असली तरी विविध वेळी आपण कधी बोलतो, कधी सांगतो आणि कधी म्हणतो. गाणं हे तर म्हणायचंच असतं. गाणं बोल किंवा पोएम बोलून दाखव असलं धेडगुजरी बोलून आपण आपल्या मातृभाषेचा अपमानच करत असतो. निरोप हा सांगायचा असतो, खडे बोल सुनवायचे असतात, कविता म्हणायची असते. एक दुसऱ्याशी बोलतो तेव्हा तो कधी म्हणतो, कधी सांगतो. सांगोवांगी ऐकून काही ठरवायचं नसतं. गाणं म्हणण्याआधी निवेदक कधी गाण्याचे बोल सांगतो. बोलगाणी नावाने बडबड गीते असू शकतात आणि चपखल शब्दरचना केली की आपल्याला काय म्हणायचं आहे ते आपण मोजक्या शब्दात समोरच्याला सांगू शकतो. पाणी म्हणा किंवा पाणी म्हणा, तहान भागल्याशी कारण असा एक युक्तिवाद केला जातो. पण हे म्हणणं मला अजिबात पटत नाही. योग्य शब्द योग्य वेळी वापरल्याने भाषेची अभिजातता टिकते, वृद्धिंगत होते. माझा वेश बघून तुम्हाला जर असं वाटत असेल की म्हातारा काहीतरी बोलतोय झालं, तर तुमचा गैरसमज आहे हा. मला इंग्लिशही व्यवस्थित येतं. तर्खडकर यांच्या व्याकरणाचा अभ्यास केलेला आहे मी. इंग्लिशमध्ये टेल, स्पीक, आस्क असे वेगवेगळे शब्द वापरले जातात. प्रत्येक वेळी अर्थछटा वेगळी असते आणि ती समजून त्याप्रमाणे बोलावं लागतं. आपसुकच बोललं जातं.
हे मी आत्ता जे काही पोटतिडकीने बोललो ते तुमच्या आईवडिलांना, वडीलधाऱ्या मंडळींना सांगा आणि बघा ते काय म्हणतात यावर ते. मिजो, असाच एक काहीतरी सांगण्याचा दिवस 2025. आजचा बोनस. मी अमेला म्हटलं की जरा वीणाला सांग, मला काही बोनस गाणी हवी आहेत. वीणा त्याला म्हणाली, माझ्याशी थेट बोलायला सांग की मिलिंदला. या एकाच वाक्यात बोलणं, सांगणं आणि म्हणणं हे तिन्ही शब्द आले आहेत. बघा बरं, प्रत्येकीच्या जागी दुसरा शब्द वापरून किंवा सगळीकडे नुसतंच बोलली किंवा बोललो वापरून अंगावर काटा येतो ना. या लघुलेखाच्या बोनससाठी मात्र मी खरंच वीणाला विनंती केली तीन गाण्यांची, अर्थात फक्त एक एक कडवं. वैशिष्ट्य हेच की एकेका गाण्यात आहे म्हणणे, सांगणे आणि बोलणे. वीणाने अत्यंत कमी वेळात तिन्ही कडवी उत्कृष्टपणे गाऊन सादर केली आहेत. तीन गाण्यांची मेडलीच म्हणा की. गाणी आहेत कुणी काही म्हणा कुणी काही म्हणा, दुसरं गाणं आहे काय बाई सांगू कसं ग सांगू, आणि तिसरं गाणं आहे जा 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 रे नको बोलू जाना. नमस्कार.